स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. Welcome. जीवन खरी सुरुवात तेव्हाच होते जेव्हा आपण कम्फर्ट झोनमध्ये सोडतो. माणूस जन्माला येतो तेव्हा त्याला नाव नसतं, फक्त श्वास असतो. आणि मरतो तेव्हा फक्त नाव असतं, श्वास नसतो. यांच्यातील अंतर म्हणजे आयुष्य. दिवसभराचे प्रामाणिक कष्ट आणि रात्रीच्या कुटुंबासोबतचे सुखाचे दोन घास, संतुलन ज्याच्याकडे आहे तो खरा श्रीमंत. किती विचित्र आहे ना, ज्याची आपण किंमत मोजत नाही तेच किती किमती आहेत. जसे की झोप, शांतता, आनंद, हवा, पाणी, प्रकाश आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे श्वास. स्वतःला घडवण्यात व्यस्त असले की जग काय बोंब मारतं हे ऐकायला येत नाही. असा एक तरी आरसा असावा ज्यात माणसाचा खरा चेहरा दिसावा. राग हा माणसाचा कितीही मोठा शत्रू असला तरी तो योग्य वेळी आलाच पाहिजे, नाहीतर लोक राग न आल्याचा फायदा उचलतात. आयुष्यात जिथे पर्याय म्हणून कुणी नसतं तिथे उत्तर म्हणून स्वतःच उभं राहायचं असतं, ते पण थाटात. थोडीशी प्रगती करा आणि तुम्हाला लोकांचे खरे रंग दिसायला सुरुवात होईल. आयुष्यात दोन प्रकारचे लोक येतात. एक तुम्ही चुकलात तर चूक सुधारण्यासाठी मार्गदर्शन करणारे आणि दुसरे तुमची चूक व्हावी म्हणून वाट बघणारे. आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असता तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवा.